नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मागील अनेक दिवसापासून सुरू असलेलं हे आंदोलन हे मोठं आहे. या आंदोलनातील संघर्ष हा देखील मोठा आहे. त्यामुळे आपलं सुरू असलेलं हे आंदोलन कमजोर आहे असं समजू नका, असं सांगून प्रयत्नांची पराकाष्ठा करून माझ्या समाज बांधवांना न्याय मिळवून देईल असा विश्वास भीम आर्मी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार चंद्रशेखर आझाद यांनी दिला आहे. परभणी येथे घडलेल्या घटनेची गंभीर दखल घेत खासदार आझाद यांनी आज परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी आणि संघर्ष योद्धा विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. या चर्चेदरम्यान आपण सर्वांना न्याय मिळवून देऊ असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. जय भीम या नावामध्ये मोठी शक्ती आहे, त्यामुळे आपण सर्वजण संघटित होऊन लढूया आणि आपल्या समाज बांधवांना न्याय मिळवून देऊया असेही ते म्हणाले. यानंतर त्यांनी दुपारी परभणी येथील उपोषण मैदान येथे सुरू असलेल्या आंदोलनातील आंदोलकाशी चर्चा केली. यावेळी आंबेडकरी चळवळीतील पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार आझाद म्हणाले,
परभणी वाले मामले में आपके आंदोलन ने ही मुझे आने के लिए तैयार किया. आप अपने आंदोलन को कमजोर मत समझो. आपके अठारह दिन का जो संघर्ष आपने किया, उसने मेरे जैसे आदमी को सारे काम छोड़ के इधर आने के लिए तैयार कर दिया. मैं आपको विश्वास दिलाता हूं, हम लोग एड़ी चोटी का जोर लगा देंगे, लेकिन अपने भाइयों को न्याय जरूर दिला के रहेंगे. आप लोगों की आंखों से टपके एक एक आंसू की का संकल्प लेके मैं आपसे कहता हूं, अभी जब हाउस चलेगा इस मामले को हम लोग इतने जोर शोर से उठाएंगे और कुछ भी करना पड़े. जिन अधिकारियों ने, कर्मचारियों ने जिनके इशारे पे ये हुआ,
प्लीज थोडं आपल्यात आहे हे टप्पा.
उन वो एक भी अधिकारी कर्मचारी जिसने संविधान का अनुपालन किया, जिसने संविधान के विरुद्ध में जाके गरीबों पे लाठी चलाई, हिंसा की, वो कोई भी बचेगा नहीं. मैं आपको विश्वास दिलाता हूं, ठीक है? मगर आपको भी ये कहूंगा, आप भी एकजुट रहना. ऐसे मुट्ठी बंद करो, फिर ऐसे पक्का, और जोर से बंद करो. जय भीम, जय भीम, जय भीम. और ये जय भीम हमारी शक्ति है. जब तक ये शक्ति हमारे पास है, कोई हमारा।
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.